आष्ट्यात दोन दुचाकींच्या भीषण अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू, एक गंभीर जखमी, परिसरात शोककळा. आष्टा वडगाव रस्त्यावरील ढोलेमळा परिसरात काल रात्री शुक्रवारी दहा वाजण्याच्या सुमारास दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक झाली. हा अपघात इतका गंभीर होता की यामध्ये दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण आष्टा शहरावर शोककळा पसरली आहे. ओम धर्मेंद्र शेटबाळे वय वर्ष बावीस, राहणार डांगे गल्ली आष्टा, संदीप बाजीराव पाटील वय सत्तावीस, राहणार बावची रोड आष्टा असं मृत तरुणांची नावे आहेत. वडगाव येथील एका फायनान्स कंपनीत कामाला असलेला ओम धर्मेंद्र शेटबाळे हा आपल्या होंडा शाईन एम एच दहा ई एफ पंच्याऐंशी त्र्याहत्तर दुचाकीवरून वडगावहून आष्टा येथील घरी परतत होता. याचवेळी आष्ट्याकडून बागणीकडे जाणाऱ्या स्प्लेंडर एम एच दहा बी डी सहासष्ट सत्तावन्न दुचाकीवरील संदीप पाटील आणि त्यांच्यासोबत असलेल्या स्वप्नील यांच्या गाडीची आष्टा बागणी रस्त्यावर असणाऱ्या सागर ढोले यांच्या घरासमोर समोरासमोर जोरदार धडक झाली. धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की दोन्ही दुचाकींच्या समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झाला आणि तिन्ही तरुण रस्त्यावर कोसळले. यामध्ये ओम शेटबाळे आणि संदीप पाटील यांच्या डोक्याला व तोंडावर गंभीर दुखापत झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. ओम शेटबाळे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच आष्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आवटे हे आपल्या पथकासह तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जखमींना तात्काळ कोल्हापूर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचाराला सुरुवात होण्यापूर्वीच संदीप पाटील याचाही मृत्यू झाला. स्वप्नील नावाचा तरुण गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मृत्यू झालेले ओम आणि संदीप हे दोघेही सामान्य कुटुंबातील कर्ते तरुण आणि कुटुंबाचे एकुलते एक आधार होते. ओम हा अविवाहित होता, तर संदीप पाटील यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दोन लहान मुले आणि आई वडील असा मोठा परिवार आहे. या दोन तरुणांच्या अपघाती निधनामुळे आष्टा शहरातील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून हळहळ व्यक्त होत आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन चार ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये, चार हजार पाचशेच्या रक्त तपासण्या फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, सवलतीच्या दरात एक्सरे तीनशे रुपये तर ई सी जी दोनशे रुपये. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.